महाराष्ट्रात विधानसभा निवडणुका जाहीर झाल्या. त्यानंतर आचारसंहिता लागू झाली. पक्षांनी आपापले उमेदवार दिले, पक्षांकडून जाहीरनामे सांगण्यात आले, प्रचार सुरू झाला, आरोप प्रत्यारोप झाले. एरवी बंगल्याच्या बाहेर न पडणारी लोक आज तुमच्या दारापर्यंत सुद्धा आली. प्रचंड पैसा खर्चण्यात आला, बटेंगे तो कटेंग्याचा नारा देण्यात आला,
बटेंगे तो कटेंगे.
जातीय समीकरण बसवण्यात आली, सहानुभूती घेण्याचा प्रयत्न सुद्धा झाला. अगदी दारूच्या बाटलीपासून ते मटणापर्यंत तुमची सोय करण्यात आली, ते फक्त तुमच्या एका मतासाठी. गेल्या 5 वर्षात झालेला राजकारणाचा चिखल महाराष्ट्राने अगदी जवळून पाहिलाय आणि आज तुम्हाला मत देण्यासाठी तुमच्या समोर अनेक ऑप्शन आहेत. शिवसेनेचे 2 गट आहेत, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सुद्धा 2 गट आहेत, काँग्रेस आहे, भाजपा आहे, महायुती आहे, महाविकास आघाडी आहे, वंचित आघाडी आहे, मनसे आहे. तर माझा तुम्हाला एक साधा प्रश्न आहे, तुम्ही काय पाहून मत देता किंवा काय पाहून मत दिले? आयडिओलॉजी, एखाद्या पक्षाची विचारधारा. भारतातच नाही तर पूर्ण जगात विचारधारेला पाहून एखाद्या पक्षाला मत देणाऱ्या मतदारांचा एक मोठा वर्ग आहे. तर नेमकं आयडिओलॉजी म्हणजे तरी काय? तर आयडिओलॉजी, विचारधारा हा एक विचारांचा समूह आहे जो की कोणत्याही पॉलिटिकल, इकॉनॉमिकल किंवा सोशल सिस्टीमला चूक की बरोबर ठरवतो. म्हणजे आयडिओलॉजी आपल्याला एखाद्या पॉलिटिकल सिस्टीमकडे पाहण्याचा एक नजरिया प्रोव्हाइड करते. आता कार्ल मार्क्सचं यावर वेगळं मत होतं. त्याच्या मते आयडिओलॉजी ही रुलिंग क्लासकडून ॲज अ पॉलिटिकल वेपन म्हणून यूज केली जाते, तेही आपल्यासारख्या लोकांवर. आता या डेफिनेशनकडे नंतर येऊ, पण भारतीय राजकारणात विचारधारा एका दिशादर्शकासारखं, एका कंपाससारखं काम करते, जे की पॉलिटिकल पार्टीजला, त्यांच्या नेत्यांना, त्यांच्या कार्यकर्त्यांना, आपल्यासारख्या मतदारांना दिशा देण्याचं किंवा इन्फ्लुएन्स करायचं काम करते. विचारधारा म्हणल्यानंतर तुम्ही उजवे, डावे, राईट विंग, लेफ्ट विंग अशा काही टर्म्स ऐकला असाल. तुम्हाला वाटत असेल की त्यासुद्धा एक विचारधारा आहे, तर तसं नाही, ते एक युनिट आहे. हे सांगण्यासाठी की कोणता पक्ष डाव्या साईडला आहे, कोणता पक्ष उजव्या साईडला आहे, कोणता पक्ष सेंटर्ड आहे किंवा कोणता पक्ष जास्त उजव्या साईडला आहे किंवा कोणता पक्ष जास्त लेफ्ट साईडला आहे. उदाहरणासाठी भारतीय जनता पार्टी त्याच्या प्रखर हिंदुत्वामुळं, राष्ट्रवादामुळं उजव्या विचारसरणीचा पक्ष म्हणून ओळखला जातो. आता उद्धव ठाकरेंची शिवसेना, आत्ताची त्यांची विचारधारा थोडीशी सॉफ्ट हिंदुत्वाची आहे, त्यामुळं भाजपापेक्षा कमी राईट साईडला शिवसेना असेल. आता बाळासाहेबांची शिवसेना किंवा त्यावेळची किंवा बाळासाहेब जेव्हा जिवंत होते त्यावेळची शिवसेना, त्यांचं हिंदुत्व, राष्ट्रवाद हा भारतीय जनता पार्टीपेक्षा जास्त प्रखर होता, त्यामुळे भारतीय जनता पार्टीपेक्षा जास्त राईटला शिवसेना असू शकते. तसंच MIM सुद्धा राईट विंग पक्ष आहे. काँग्रेस हा एक सेंटर लेफ्ट पक्ष आहे आणि त्याच्यापेक्षा जास्त लेफ्टला आम आदमी पार्टी. तर अशा प्रकारे लेफ्ट विंग आणि राईट विंग हे एक युनिट आहे किंवा हे एक एकक आहे. भारत हा वेगवेगळ्या संस्कृती, भाषा, धर्म, प्रादेशिक आकांक्षा अशा विविधतेने नटलेला आहे. त्यामुळे भारतीय राजकारणात सुद्धा वेगवेगळ्या विचारधारा आहेत, जसं की हिंदुत्व आयडिओलॉजी,
आम्हाला आमच्या फक्त 3 मशिदी द्या, बाबरी जी पडली 2 पाडायच्यात आणि ती काशी आणि मथुरा, बाकी ठेवा की तुमच्याकडे, घाला लोटांगण.
भारत हिंदू राष्ट्र है क्योंकि भारत का हर नागरिक हिंदू है.
सेक्युलर आयडिओलॉजी,
और जो लोग अपने आप को हिंदू कहते हैं वो 24 घंटा हिंसा हिंसा हिंसा.
अरे राम आपला आहे, बहुजनांचा आहे राम. शिकार करून खाणारा राम. तुम्ही जिथे आम्हाला सगळे शाकाहारी बनवायला जातात, तिथे आम्ही रामाचा आदर्श पाळतो आहोत आणि आज आम्ही मटण खातो आहोत.
शिवसेना, मनसे, DMK सारख्या पक्षांची प्रादेशिक आयडिओलॉजी
मध्ये फक्त महाराष्ट्र दिनच साजरा होईल, दुसरे तिसरे कोणत्याही राज्यांचे दिवस साजरे केले जाणार नाहीत.
पण एखादं राज्य दुसऱ्या राज्यांमधली माणसं किती अंगावरती घेणार आणि किती माणसं पोचणार, त्याला काही मर्यादा आहे?
आणि MIMची आयडिओलॉजी
हमेशा योगी मुख्यमंत्री नहीं रहेगा, जब कौन बचाने आएगा तुमको?
यांसारख्या वेगवेगळ्या विचारधारा असणारे पक्ष भारतीय राजकारणात आहेत. विचारधारेला राजकारणात इतकं महत्त्व आहे की त्याच्या जोरावर एखादी सत्ता प्रस्थापित केली जाऊ शकते, एखादी सत्ता पाडली जाऊ शकते किंवा क्रांतीसुद्धा घडवून आणली जाऊ शकते. जसं की बांगलादेश. बांगलादेश पाकिस्तानपासून स्वतंत्र झाला बंगाली संस्कृतीमुळे, एका सांस्कृतिक विचारधारेमुळे. नरेंद्र मोदी 2014 2019ला प्रचंड बहुमताने निवडून आले, ते एका हिंदुत्व विचारधारेमुळे. तर मग खरंच विचारधारा ही आपल्यासाठी इतकी महत्त्वपूर्ण आहे का, किंवा विचारधारा इतकी सरळ आहे का? वेल, तर कार्ल मार्क्सनी म्हणल्यासारखं आयडिओलॉजी हे फक्त पॉलिटिकल वेपन आहे, जे की आपल्यावर यूज होतं आणि त्यामध्ये आपल्याला गृहीत धरलं जातं. आणि याचं बेस्ट एक्झाम्पल आहे महाराष्ट्रातली मागची 5 वर्ष. महाराष्ट्रात गेल्या 5 वर्षात झालेल्या घडामोडींमुळे आपल्यासारख्या मतदारांना कसं गृहीत धरलं जातं हे दिसून येतं. अगदी सुरुवातीला 2019ला महायुती आणि महाविकास आघाडींनी निवडणूक लढवली. महायुतीत भारतीय जनता पक्ष आणि शिवसेना हे उजव्या विचारसरणीचे हिंदुत्व आणि राष्ट्रवादाचे समर्थक होते आणि निकालानंतर हीच शिवसेना महाविकास आघाडीकडे गेली, ज्यांची की विचारधारा पूर्णपणे वेगळी होती आणि तरीसुद्धा महाविकास आघाडींना ती शिवसेना चालली. त्यानंतर 2.5 वर्षानंतर शिवसेनेतून बंड झालं आणि त्यांनी भाजपासोबत सरकार बनवलं हिंदुत्वाच्या विचारधारेसाठी आणि त्या सरकारमध्ये पुन्हा परत अजित पवारांना घेण्यात आलं, ज्यांची की विचारधारा टोटली डिफरंट होती आणि याला एक राजकीय युती असं सफाईदार उत्तर देण्यात आलं. म्हणजे कार्ल मार्क्सनी म्हणल्यासारखं विचारधारेचा फक्त भांडवलासारखा उपयोग केला जातो आणि आपण ज्या विचारधारा घेऊन बसलोय त्या विचारधारेला राजकारणात किंवा एखादा मतदार घोषित करताना थोडंसं बाजूला ठेवण्यात येतं, कारण तेव्हा निवडून येणं जास्त महत्त्वाचं असतं. ज्या ज्या फॅक्टरमुळं निवडून येणं सोपं होतं किंवा आपल्यासारखे मतदार ज्या फॅक्टरमुळं इन्फ्लुएन्स होतात त्यातला सगळ्यात महत्त्वाचा फॅक्टर आहे जात. जात ही वर्णव्यवस्थेतून निर्माण झालेली एक व्यवस्था आहे. वर्णव्यवस्था ही प्राचीन भारतीय संस्कृतीत कर्मावर आधारित व्यवस्था होती, ज्यात ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य, शूद्र असे काही वर्ण होते. ब्राह्मणांचं काम होतं समाजाची बौद्धिक उन्नती करणं, क्षत्रियांचं काम होतं समाजाचं रक्षण करणं, वैश्य वर्णाचं काम होतं की समाजात आर्थिक उन्नती करणं आणि शूद्र वर्णाचं काम होतं समाजातील मौलिक काम करणं. ही व्यवस्था पूर्णपणे कर्मावर आधारित होती, ज्यामुळे शूद्र ब्राह्मण होऊ शकत होता, ब्राह्मण हा क्षत्रिय होऊ शकत होता, क्षत्रिय हा वैश्य होऊ शकत होता. पण कालांतराने या व्यवस्थेत लोकांना असं वाटायला लागलं की हाच आपला जन्मजात व्यवसाय आहे, किंवा त्यांना ते सांगण्यात येऊ लागलं की हाच तुमचा व्यवसाय आहे आणि इथूनच जात व्यवस्था निर्माण झाली. आता भारतीय राजकारणात पाहायचं झाल्यास स्वातंत्र्य संग्रामाच्या वेळी जनतेत जातीवादाचा प्रभाव कमी झाला होता. त्यामुळे अनेक विद्वानांना, राजनीती तज्ज्ञांना असं वाटलं की लोकशाही सुरू झाल्यास जातीयता संपून जाईल आणि तसं झालं सुद्धा.
सामाजिक आणि धार्मिक कामातला जातीवाद हा थोडासा कमी झाला. पण लोकशाहीत मताधिकार भेटल्यामुळे जात व्यवस्था ही एक राजकीय शक्ती म्हणून निर्माण झाली. कास्ट इन इंडियन पॉलिटिक्सचे लेखक रजनी कोठारी असं म्हणतात की जे लोक भारतीय राजकारणात जातपात व्यवस्थेवर टीका करतात किंवा असं म्हणतात की भारतीय राजकारणात जातपात नसायला पाहिजे, त्यांना राजकारण कळालेलंच नाही. कारण भारतीय जनता ही जातीच्याच आधारावर संघटित होते आणि म्हणून इच्छा नसताना सुद्धा राजकारणाला जाती व्यवस्थेचा उपयोग करून घ्यावाच लागतो आणि राजकारणी सुद्धा सत्ता प्राप्तीसाठी त्या त्या जातीच्या एकजुटीचा फायदा घेतात. जातीच्या रूपामुळे राजकारणाला एक आयतं संघटन भेटतं. राजकारणात जातीवादाचा अर्थ फक्त जातीचं राजकारण इतकाच मर्यादित आहे, ज्यामुळे जातीला देशाच्या व्यवस्थेत भाग घेता येतो. रजनी कोठारी या पुस्तकात जातीची तीन रूपे स्पष्ट करतात: लौकिक रूप, एकीकरण रूप आणि चैतन्य रूप. तर पहिल्यांदा बघू लौकिक रूप. जातींकडे पाहताना त्या त्या जातीमध्येच केला जाणारा विवाह, रीतिरिवाज, छुआछूत यांसारख्याच गोष्टीकडे आपलं लक्ष जातं. पण त्या त्या जातींमध्ये जातीअंतर्गत स्पर्धा सुद्धा असते. प्रत्येक जातीचा प्रतिनिधित्वासाठी, प्रतिष्ठेसाठी संघर्ष चालूच असतो. जसं की बिहारमधला पिछड्या जातींचा आणि उच्च जातींचा राजकीय संघर्ष. दुसरा आहे एकीकरण रूप. याचा अर्थ असा आहे की एखाद्या व्यक्तीला त्याच्या जातीत बांधणं. आपण एखाद्या जातीत जन्म घेतो, त्यानुसार आपली चढणघडण होते, त्यानुसार आपला व्यवसाय ठरतो आणि कालांतराने त्या जातीप्रती आपली निष्ठा निर्माण होते आणि हीच निष्ठा पुढे लोकशाही राजकारणात काम करते. लोकशाहीत वेगवेगळ्या जातींमध्ये सत्तेसाठी संघर्ष आहेत, पण त्याच ठिकाणी वेगवेगळ्या जाती सत्तेचा लाभ घेण्यासाठी एकत्र सुद्धा आहेत. आणि आता सगळ्यात महत्त्वाचं चैतन्य रूप. यामध्ये सुद्धा चार प्रकार पडलेत आणि महाराष्ट्रातलंच नव्हे तर भारतातलं जातीचं राजकारण हे या चार मुद्द्यांनी प्रभावित आहे. त्यातलं पहिलं आहे संस्कृतीकरण. रजनी कोठारींच्या मते लहान सहान जाती सामाजिक प्रतिष्ठेसाठी ब्राह्मण रीतिरिवाजांचं अनुकरण करतात, ज्याला संस्कृतीकरण किंवा ब्राह्मणीकरण म्हणतात. आता संस्कृतीचा मुद्दा असणाऱ्या पक्षांना या जात समूहाची मदत घ्यावी लागते किंवा अनेक पक्ष संस्कृतीच्या मुद्द्यांवर अनेक जातींना एकत्र करून राजकारण करतात. उदाहरणासाठी भारतीय जनता पार्टी, जनसेना, शिवसेना, आधीची शिवसेना. दुसरं आहे अब्राह्मणीकरण. अशा अनेक जाती आहेत ज्यांच्याकडं आर्थिक उन्नती आहे, राजनैतिक एकता आहे, पॉलिटिकल अंडरस्टँडिंग आहे. अशा जाती ब्राह्मणीकरणला विरोध करतात आणि त्यांच्यासारख्या अब्राह्मण जातींना एकत्र घेऊन राजकारण करतात. आता तिसरं रूप आहे महापुरुषांसोबत संबंध जोडण्याचं. भारतातील अनेक जाती सामाजिक प्रतिष्ठेसाठी आपला संबंध पौराणिक महापुरुषांसोबत जोडतात, ज्यामुळे ते एकत्रित येऊन राजकीय शक्ती निर्माण होते. जसं की गुजरातचे पाटीदार, बंगालचे महिष्य आणि राजस्थानचे जाट. आता चौथा आहे आधुनिक राजकारण. आता भारतात अशा अनेक जाती आहेत ज्यांच्याकडे आर्थिक उन्नती नाही, राजकीय एकता नाही. त्या जाती आधुनिक राजकारणाच्या माध्यमातून समाजात आपली प्रतिष्ठा निर्माण करतात. भारतीय राजकारणात वेगवेगळ्या जाती वेगवेगळ्या पद्धतीनं राजकारणावर प्रभाव टाकायचा प्रयत्न करतात आणि राजकीय सत्ता मिळवण्यासाठी सुद्धा अनेक जातींमध्ये संघर्ष चालू असतात. जसं की गुजरातमध्ये पाटीदार आणि क्षत्रिय यांच्यामध्ये असलेला राजकीय संघर्ष, आंध्र प्रदेशमध्ये कग्गा आणि रेड्डी समाजामध्ये असलेला राजकीय संघर्ष, तर कर्नाटकमध्ये लिंगायत आणि ओक्कलिगा समाजामध्ये असलेला राजकीय संघर्ष. भारतीय समाज हा जाती व्यवस्थेने बांधला गेलाय, ज्यामुळे मताधिकार भेटल्यापासून भारतीय राजकारणात जातीचा प्रभाव वाढला. निर्णय प्रक्रियेत सुद्धा जात प्रभाव टाकते. मंत्रिमंडळात सुद्धा कोणाला कोणती मंत्रिपद द्यायची यावर सुद्धा जातीचा अँगल असतो. इतकंच नाही तर निवडणुकीला उमेदवार सुद्धा जातीचं कॉम्बिनेशन लक्षात घेऊनच दिला जातो. आणि म्हणून भारतीय राजकारणात जात हीच सगळ्यात मोठी पॉलिटिकल पार्टी आहे. व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करा. नंतर भेटू असाच एक प्रश्न घेऊन. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.